वरली पत्ता आम्हाला दोन नंबरचे बंदे, आमच्या गावातले बंदी धंदे आम्हाला बंद पाहिजे. हां, भेंडोळ.
कोणतं गाव आहे? बरं, काय मग कशासाठी आले तुम्ही इथं?
आम्ही दारूबंदी करायसाठी.
बरं,
दारूबंदी, वरला वरली पत्ता सगळंच बंद पाहिजे आम्हाला आमच्या गावामध्ये.
कोणाला भेटायला आले?
यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं नव्हतं का?
हां हां, सांगितलं होतं.
मग?
महिला मंडळ घेऊन जळगावला गेलो होतो, तर ते येतात आणि आम्ही म्हणतात, आम्हाला महिलाला म्हणतात की बुवा महिला तुम्ही आम्हाला दारूवाले पकडून दाखवा. आता आम्ही पोट भरणार नाही बाया, दोनशे रुपये मजुरी करतो, पोट भरतो आणि ते त्याला आम्ही कुठून दारू पकडून द्यावा? आमच्याच्यानं ते पकडल्या जात.
गावात किती दुकान आहेत दारूचे?
दारूचे दुकान आता लय आहेत पाच सहा.
कोणाला भेटायला आले तुम्ही इथं आता?
आता कलेक्टर साहेबाला भेटायला आलो बा, म्हटलं फरक पडेन तर पडेन.
दारू
सुरू करायसाठी काय बायाले घरपडा डबे पाडायला आलता का बापा?
भेंडवळचे आहेत का? दारू बंद करायसाठी भेंडवळच्या महिला.
महाराज सांगा मग.
हं?
महाराजाला सांगा ना दारू बंद करायची.
नाही ना महाराज ना दा
एवढंच आहेत का महिला?
अरे बसा.
भेंडवळवरून आलो. आम्हाला दारूबंदी पाहिजे. आमचे नवरे इव्हेन लागे कुराडा घेऊन झपतात रात्री, आम्हाला रातभर झोप नाही लागत.
रिपोर्ट द्यायला गेली तर म्हणा घेतला नाही रिपोर्ट जळगावला.
दोन खेप रिपोर्ट दिला, पण ते घर लोकही नाही आले चौकशी, काहीच केअर नाही घेऊन राहिले ते.
काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आम्हाला दारू पत्ता वरली सगळं बंद पाहिजे.
आम्हाला फक्त दारूबंदी
आजी तुम्हाला म्हटलं दारू.
पाहिजे फक्त आम्हाला.
किती किती दुकान आहे दारूचे तिथे?
नाही सहा.